शिंदखेड्यात यंदा राष्ट्रवादीचाच आमदार जयंत पाटलांच्या उपस्थित कार्यकर्त्यांचा एकमुखी निर्धार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत आज शिंदखेड्यात निष्ठावंतांचा संवाद मेळावा झाला. दुपारी सव्वा दोन वाजेच्या सुमारास जयंत पाटलांचे सभास्थळी आगमन झाल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदखेडा तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचाच आमदार होणार असा एकमुखी निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी केला. शिंदखेडा येथील दोंडाईचा रस्त्यावरील मनमीरा मंगल कार्यालयात प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत निष्ठावंतांचा संवाद मेळावा झाला. या ठिकाणी तालुकाभरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचंड संख्येने सहभागी झाले. सभेला दुपारी अडीच वाजता सुमारास सुरुवात झाली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या समवेत महिला आघाडीच्या रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, भाजपातून नुकतेच राष्ट्रवादीत गेलेले जिल्हा परिषदचे माजी गटनेते कामराज निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठलसिंह गिरासे, जिल्हा कार्याध्यक्ष ललित वारुडे, तालुका अध्यक्ष कैलास ठाकरे, रतिलाल पाटील, आनंदा पाटील, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, देवीदास मोरे, दयाराम कुवर आदी पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्याच्या सुरुवातीला जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी प्रास्ताविक केले. ते म्हणाले की राष्ट्रवादीचे नेते संदीप बेडसे यांना सन दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बावन्न हजार मते मिळाली. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बहात्तर हजार मते मिळाली. अपेक्ष उमेदवारांमुळे मते विभागली जाऊन संदीप दादांचा थोड्या फरकाने पराभव झाला. तालुक्याच्या विकासासाठी संदीप बेडसे नेहमीच प्रयत्नशील राहिले आहेत. तसेच कामराज निकम यांनाही तालुक्याच्या विकासाचे तळमळ असून ते आता राष्ट्रवादी आल्याने तालुक्यात पक्षाची ताकद वाढली आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार होईल याची खात्री देतो, असेही ते म्हणाले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट करत प्रतिसाद दिला. दुपारी उशिरापर्यंत ही सभा सुरू होती. दरम्यान या संवाद मेळाव्यात कामराज निकम यांचे असंख्य समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यात आला.
ललित वारुडे थोडी आपला काही करणार नाही साहेब. दादागिरी करायची, लोकांच्या मागा दाबायच्या आणि जास्त नाचला तर त्याला जेलमध्ये टाकायचं. हे धंदा या मतदारसंघात चालू आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो साहेब, आम्हाला काही देऊ नका, पण ही दादागिरी बंद करू नका. लोक या तालुक्यात लोकशाही राहिली का नाही? आणि तुम्हाला सांगतो, उद्याच्या काळात मला जेलमध्ये टाकणार आहे, माझ्या पोरांना जेलमध्ये टाकणार आहे, माझ्या पत्रकार परिषद बोललो. एवढी दादागिरी नानासाहेबांनी नानासाहेबांना जेलमध्ये टाकले. तुमच्या मागची लाईन पूर्ण दादागिरी साहेब जेलमध्ये बसले. राजू बापू असतील, रामराव असतील, आमचे सोनू असतील, सोनू धावते असतील आणि त्या गिरासे त्या मी आलो होतो त्यांच्याबरोबर तुमच्या आमच्या समोरच्या घरात. आणि त्या गिरासेला तुम्ही मदत करू नका, त्यांना जेलमध्ये टाकायची. तुम्ही त्यावेळेस खबरदार करून सांगितलं होतं त्यांना की माझे कार्यकर्ता आहे की जेलमध्ये जाणार नाही, सगळे मदत करणार. इथं उद्योगधंदे नाही, म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये या बावीस उपसा सिंचन योजना चालू झाल्या पाहिजे असे मी तालुक्याच्या वतीने विनंती करतो. प्रकाश मुरई साहेब, सुप्रमा झाली, सुप्रमा झाली, गेल्या दहा वर्षापासून काम बंद आहे साहेब आमचं. प्रकाशामुळे सुप्रमा झाली नाही झाली, सुप्रमा झाली नाही झाली. फार मोठा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न प्रकाश मुरईच्या माध्यमातून सुटणार आहे. परंतु स्थानिक नेतृत्वाने विश्व शपथचं आश्वासन दिले, काहीतरी कागद छापून आणला आणि शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचू दिलं नाही. अशा या नेतृत्वाच्या नेतृत्वाच्या विरोधात आज आपण सगळेजण एकवटलोय.
पेपर फुटीचा रोग आपल्या सगळ्यांना लागलेला आहे आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की हे सरकार बदललं पाहिजे. हे सरकार बदलण्यासाठी आणखीन एक महत्वाचं कारण की प्रचंड करप्शन महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही मांडलं, एकाही मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं नाही. ताडोब्याचं लोणी खाण्याचा प्रकार सातारा जिल्ह्यात मायणी नावाच्या गावात एक हॉस्पिटल मेडिकल कॉलेज आहे. मेलेल्या माणसांना ऍडमिट केलं, त्यांच्यावर बिलं लावली आणि मेलेला माणूस जीवन बरा झाला म्हणून पन्नास रुपये एस टीचे पण त्याला दिले आणि तेवढे सगळे पैसे कॉलनी काढून घेतले. असे पन्नास साठ कोटी रुपयाचा गफला झाला. रत्नागिरीमध्ये एकाच डांबराचं बिल राष्ट्रीय महामार्गावर दाखवलं, राज्य महामार्गावर दाखवलं, एम I D सीच्या रस्त्यावर दाखवलं आणि नगरपालिकेच्या रस्त्यावर दाखवलं. डांबराचा मोठा घोटाळा महाराष्ट्रामध्ये. आता काही तुम्ही करा, पण काही चुकलं तुमचं तर परत भारतीय जनता पक्ष तुम्हाला संरक्षण देतो अशी परिस्थिती आहे. एक फार मोठ्या प्रमाणात हिंदूंचा औंध संस्थान आहे, त्यांच्या अखत्यारीत काही देवस्थान आहे.
तिथल्या लोकल आमदारांनी बीड जिल्ह्यात आणि तिकडे आणि नागपूरमध्ये संस्थांच्या जमिनी लाटल्या, वर्ग दोनच्या वर्ग एक केल्या, प्लॉट पडले आणि हे लोक अब्जाधीश झाले. या सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे, पण हे सरकार कुणाची चौकशी करायचं? विधानसभेत दोन दोन तीन तीनदा मांडून देखील हे सरकार कोणत्याही गोष्टी करत नाही. हीच सगळी महाराष्ट्रातली आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की या सरकारला बाजूला काढल्याशिवाय हा प्रश्न आता आपल्याला सोडवता येणार नाही.